नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नॉर्थ इंडियन सोसायटी फॉर युनिटी फोरमने आयोजित केलेल्या होळी उत्सवात बरेच नग्न नृत्य सादर झाले. सांस्कृतिक शहर डोंबिवलीमध्ये होळीच्या दिवशी उत्तर भारतीय संघटनेने चित्रपट गाण्यांवर अर्धनग्न महिलांचे सार्वजनिक नृत्य करणे वादाचा विषय बनला आहे. उत्तर भारतीय समाज एकता मंचाने आयोजित केलेल्या या होळी मिलन कार्यक्रमाचे संचालन भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी विजय उपाध्याय यांनी केले. तर होळीच्या नावाखाली महिलांच्या नग्न नृत्याच्या आयोजकांमध्ये इंद्रप्रकाश मिश्रा आणि दिनेश दुबे यांची नावे पुढे आली आहेत. डोंबिवलीच्या दावडी गावातील रिजन्सी मैदानावर आयोजित या होळी मिलन सोहळ्यात एका नर्तकाने अर्धवट कपडे घालून लैला मैं लैला या गाण्यावर नृत्य केले. उत्तर भारतीय समाज एकता मंचाने आयोजित केलेल्या या होळी मिलन कार्यक्रमात ज्या प्रकारे अश्लीलता सादर करण्यात आली तो चर्चेचा विषय बनला आहे आणि सर्वत्र पसरत आहे. भोजपुरी चित्रपटांमध्ये अश्लील गाण्यांच्या मुबलक प्रमाणात बोलणारे लोक अशा अश्लील घटनांबद्दल काय म्हणतील? सर्वांचे लक्ष यावर केंद्रित आहे. रंगपंचमीच्या पवित्र सणाला कलंकित केल्याबद्दल आता सर्व बाजूंनी नॉर्थ इंडियन सोसायटी फॉर युनिटीवर बहिष्कार टाकण्याची मागणी केली जात आहे. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.